कन्या रास. कन्या राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात बुधाची विशेष कृपा राहणार असून तुमची एकाग्रता वाढणार आहे आणि तुम्ही प्रत्येक कामामध्ये बारकाईने लक्ष देऊन उत्तम परिणाम साध्य करण्यात यशस्वी व्हाल. मेहनत, शिस्त आणि बुद्धिमत्तेचा उत्तम संगम ह्या काळात तुमच्यात प्रकट होईल. त्यामुळे तुमची ओळख इतरांपेक्षा अधिक प्रभावी ठरेल. तुमच्या बोलण्यात स्पष्टता राहील आणि विचारांमध्ये परिपक्वता जाणवेल. त्यामुळे इतर लोक तुमच्या मताला महत्त्व देतील. कौटुंबिक तसेच व्यावसायिक स्तरावर तुमची प्रतिष्ठा वाढणार असून व्यावसायिक आयुष्यात या आठवड्यात काही मोठे निर्णय घेण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे घाई न करता प्रत्येक बाब नीट तपासून मगच पुढे सरकणे शहाणपणाचे ठरेल, कारण एखाद्या करारात किंवा व्यवहारात सूक्ष्म अडथळे निर्माण होऊ शकतात, जे लक्षात न आल्यास नंतर अडचण निर्माण होऊ शकते. आर्थिक बाबतीत नवीन प्रगती सुरू होईल आणि आधी केलेल्या गुंतवणुकीचे काही चांगले संकेत, काही चांगला लाभ या आठवड्यात तुम्हाला मिळू शकतो. खर्चाचे प्रमाण थोडे वाढण्याची शक्यता असल्याने बजेटचे योग्य नियोजन आधीपासूनच करून ठेवा. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचा पाठिंबा मिळण्याची शक्यता असून पूर्ण निष्ठेने काम केल्यास तुमची कामगिरी इतरांच्या तुलनेत अधिक उत्तम राहील. त्यामुळे बढती किंवा विशेष प्रोत्साहन मिळण्याची शक्यता निर्माण होईल. सहकाऱ्यांमधील गैरसमज दूर होतील आणि तुम्ही समूहामध्ये महत्त्वाचे स्थान मिळवाल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा उत्तम असणार असून अभ्यासात एकाग्रता वाढेल आणि ज्या विषयांमध्ये अडथळे येत होते त्यात आता गती येईल आणि परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आठवडे सुरू होत असल्याने नियमित अभ्यास आणि वेळेचे योग्य नियोजन कन्या राशीच्या विद्यार्थ्यांना ह्या आठवड्यात करणे आवश्यक आहे. मानसिकदृष्ट्या ह्या काळात थोडी अस्वस्थता निर्माण होऊ शकते, कारण काही गोष्टी तुमच्या अपेक्षेनुसार न घडल्यामुळे मनातील चिडचिडेपणा वाढू शकतो. परंतु संयम ठेवल्यास आणि विचार शांत ठेवल्यास परिस्थिती तुमच्या बाजूने वळेल. घरातील व्यक्तींशी संवाद शांतपणे आणि आदराने ठेवावा, कारण तुमच्या बोलण्याचा टोन संबंधांवर मोठा परिणाम करू शकतो. घरातील ज्येष्ठ व्यक्तींना तुमच्याकडून काही अपेक्षा असतील आणि तुम्ही त्या पूर्ण केल्यास घरातील वातावरण अधिक सौहार्दपूर्ण राहील. प्रेमसंबंधात हा आठवडा सौम्य राहणार आहे, परंतु अनावश्यक शंका आणि प्रश्न विचारू नका, कारण त्यामुळे नात्यातील उबदारपणा कमी होऊ शकतो. जोडीदाराच्या भावना समजून घेतल्यास नातेसंबंध अधिक दृढ होतील. दोघांमधील विश्वास वाढेल आणि विवाहितांसाठी घरगुती जबाबदाऱ्या वाढतील, त्यात तुमची भूमिका महत्त्वपूर्ण असेल. आरोग्याच्या दृष्टीने कन्या राशीच्या जातकांना पचनसंस्थेशी संबंधित काही त्रास या आठवड्यात उद्भवू शकतो. त्यामुळे योग्य आहार घ्या, भरपूर पाणी प्या आणि अनियमित जीवनशैलीमुळे शरीरात कमजोरी निर्माण होणार नाही याकरिता रोज थोडासा व्यायाम करा आणि पुरेशी झोप घ्या. त्यामुळे त्वचेचा सौम्य त्रास वाढणार नाही आणि तेलकट पदार्थांचा त्याग केल्यामुळे तरुणांसाठी हा काळ स्वतःच्या करिअरच्या दिशेने स्पष्ट निर्णय घेण्यासाठी लाभदायक ठरेल.
नवीन जॉबची ऑफर ह्या आठवड्यात येऊ शकते. पूर्वी दिलेल्या इंटरव्ह्यूचा चांगला निकाल मिळण्याचे संकेत आहेत. प्रवासाची योजना अचानक तयार होऊ शकते आणि ती योजना तुमच्या कामाशी संबंधित असेल तर नक्कीच फायदेशीर ठरेल. आणि आर्थिक गुंतवणूक करताना कुटुंबातील अनुभवी व्यक्तींचा सल्ला अवश्य घ्यावा, कारण त्यांच्याकडून मिळणारे मार्गदर्शन तुम्हाला चुकीच्या दिशेने जाण्यापासून थांबवेल. व ज्या लोकांनी नोकरीमध्ये बदल करण्याचा विचार केलेला आहे अशा कन्या राशीच्या जातकांना अजून थोडा संयम ठेवणे आवश्यक आहे, कारण योग्य संधी येण्यासाठी ग्रहस्थिती अनुकूल होण्यास अजून दोन आठवडे लागू शकतात. तुमच्या स्वभावातील विश्लेषण शक्ती उत्तम कार्यरत असून त्यामुळे तुम्ही अत्यंत गुंतागुंतीच्या गोष्टीसुद्धा अचूकपणे समजू शकाल. तुमच्या कल्पनांना आणि मतांना विशेष महत्त्व प्राप्त होईल. त्यामुळे अनेकजण तुमच्याकडे सल्ल्यासाठी देखील येतील, परंतु त्यात अधिक गुंतू नका, अन्यथा स्वतःच्या कार्यावर लक्ष केंद्रित करणे कठीण जाईल. या आठवड्यात रोख व्यवहारात थोडी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवल्यास त्याचा त्रास होऊ शकतो. काहींना जुनी वस्तू विकून पैसा मिळू शकतो आणि तो पैसा योग्य वेळी उपयोगी येईल. तुमच्या मनात आध्यात्मिक विचार वाढणार असून देवपूजेसाठी विशेष वेळ द्याल. त्यामुळे मनाला एक वेगळी शांतता मिळेल आणि निर्णय क्षमतेत सुधारणा होईल. एखादी छोट्या प्रमाणातील पूजा किंवा धार्मिक कार्य ह्या आठवड्यात तुम्ही तुमच्या घरात करू शकता. कामाशी संबंधित कोणती नवीन योजना करताना ती कुणाशीही नकळत शेअर करू नका, कारण तुमच्या कल्पनेतून दुसऱ्यांना फायदा होण्याची शक्यता आहे. काहींना शत्रू किंवा स्पर्धक वाढल्याचे जाणवेल, परंतु ग्रहयोग तुमच्या बाजूला असल्याने ते तुम्हाला बाधा आणू शकणार नाहीत. दिवसभरातील पहाटेचा काळ तुमच्यासाठी अधिक शुभ राहणार असून त्यावेळेत केलेले काम यशस्वी होईल. मानसिक स्थैर्य मिळेल आणि परदेशी काम किंवा शिक्षणाशी संबंधित व्यक्तींना काही महत्त्वाच्या बातम्या ह्या आठवड्यात मिळणार आहेत. त्या बातम्या तुमच्यासाठी सकारात्मक ऊर्जा देणाऱ्या ठरतील. तुमच्या व्यक्तिमत्वातील नम्रतेचा आणि प्रामाणिकतेचा प्रभाव इतरांवर पडेल आणि त्यातून नवीन नाती तयार होतील. जुन्या नात्यातील कटुता दूर होईल. घरात एखाद्या स्त्री व्यक्तीच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल आणि त्यासाठी वेळ देणं आवश्यक आहे. दुर्लक्ष केल्यास त्यांचा त्रास वाढू शकतो. दिवाळी संबंधित काही जुने विषय आता पूर्ण होतील आणि त्या गोष्टींमध्ये तुम्हाला दिलासा मिळेल आणि काहींना नवीन घर किंवा जमिनीबाबत माहिती मिळेल. त्या कामात गती येईल आणि तुमची स्मरणशक्ती आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता देखील वाढेल. त्यामुळे परीक्षांसाठी किंवा महत्त्वाच्या मीटिंगसाठी हा आठवडा कन्या राशीच्या जातकांना फायदेशीर ठरणार असून तुमच्या कामाची प्रगती पाहून अनेक जण प्रेरित होऊ शकतात आणि तुमच्या प्रयत्नांचा उल्लेख अनेक ठिकाणी होईल. अशा शुभभावनेने आठवड्याची जगण्याची ऊर्जा ह्या आठवड्यात वाढीस लागणार आहे. कन्या राशीसाठी या आठवड्याचा ShubhaRang आहे हिरवा, ShubhaAnk आहे दोन व पाच, शुभवार आहे बुधवार व शनिवार व कन्या राशीसाठी या आठवड्याचा शुभ दिनांक तीस नोव्हेंबर, तीन डिसेंबर व पाच डिसेंबर व कन्या राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय बुधाच्या कृपेकरता येत्या बुधवारी हिरवे मूग दान करा व गणपतीला एकवीस दुर्वा अर्पण करा आणि ओम ब्राम ब्रीम ब्रोम सहा बुधाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा. त्यामुळे येणारे अडथळे दूर होऊन बुधदोष शांत होईल आणि कामात तुम्हाला यशकीर्ती संपदा प्राप्त होईल.